आता आपल्याला
आज या ठिकाणी राज्यातील सरपंच आणि त्यांचे सहकारी आणि ग्रामपंचायत कार्यरत कर्मचारी उपस्थित आहेत.
हरियाणावरून जे आपल्याला प्रमुख पाहुणे आहेत ते
आमच्या सगळ्यांच्या मागण्या मानधनाशी निगडीत आहेत.
आपल्या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत.
त्याचप्रमाणे गार ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं गरजेचं आहे.
त्यांचा तुम्हाला मी अल्प परिचय देते अगोदर.
त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीत जे लोक काम करतात त्यांना सुरक्षितता देणं महत्त्वाचं आहे.
सर्व सरपंचांनी जागेवर बसा.
मानधनाच्या बरोबरीनं विमा संरक्षण असणं महत्त्वाचं आहे.
आपल्याला आता आपल्या कार्यक्रमाचे जे मुख्य पाहुणे आहेत त्यांचं भाषण आपल्याला शांततेने ऐकायचं आहे.
मुंबईत सरपंच भवन असलं पाहिजे आणि या सगळ्या मागण्यांसाठी राज्यभरातील सर्व भागातून सरपंच आणि त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत.
सर्वांनी खाली बसा. कृपया. खुर्च्या भरपूर आहे, आपल्या तुम्ही उभे आहे.
शासनाने याची दखल घ्यावी, कारण राज्यामध्ये सर्वत्र फार मोठ्या प्रमाणात प्रक्ष प्रक्षोभ असतो, त्याचा शासनाने विचार करावा.
तुम्हाला विनंती आहे, सर्वांना आपण खाली बसा. सर्व सरपंचांना विनंती आहे, ऑपरेटर कर्मचारी सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसा. कृपया खाली बसून घ्या, कोणी थांबू नका. बाकी सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या.
सरपंच हा महत्त्वाचा घटक आहे, ग्रामीण विकासाचा चेहरा आहे.
सरपंच साहेब बाकी खाली बसा.
शासनाच्या योजना राबवताना सरपंचांच्या मदतीशिवाय गावगाडा चालत नाही, विकास कामं होऊ शकत नाहीत.
मेरा आप सभी से आग्रह है, मैं परिचय खुद दे दूंगा.
त्यांना त्यांचा मान सन्मान द्यावा, त्यांना त्यांचे हक्क द्यावेत, एवढे या निमित्ताने सांगू इच्छितो.
मैं सिर्फ सरकार को ये सुनाना चाहता हूं कि दो सौ कुणीही आमदारापेक्षा
धन्यवाद.
मी शशिकांत मोरे, अखिल भारतीय सरपंच परिषद महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष.
कमी नाही, तरी आपण सर्वांना विनंती आहे की आपण वर कोणीच यायचं नाही आहे. आणि मित्रांनो, सरपंच महोदय आणि बाकी सर्व कर्मचारी यांना विनंती करायची आहे, जर कोणी आपल्याकडे आपल्याला भेटायला येत असेल तर आपण जी स्टेजवर गर्दी करतो याच्यामुळं आपण कुठेतरी डिस्टर्ब आहोत असं त्यांच्या लक्षात येतं, तर असं करू नका.
खऱ्या अर्थाने आम्ही आज या मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व सरपंच या ठिकाणी जवळपास दहा हजार सरपंच उपस्थित झालेला आहे. आमच्याकडे सरकारला मागण्या या ठिकाणी मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झाले. खऱ्या अर्थाने अ, गावगाडा चालवण्यासाठी आम्ही काम करत असतो, परंतु आम्हाला एक तुटपुंज मानधन या ठिकाणी दिलं जाते.
आपण एका आंदोलनस्थळी आहोत. बाकीच्यांना सर्वांना विनंती आहे, पाचही संघटनेच्या कर्मचाऱ्यांना, सरपंच महोदयांना, उपसरपंचांना विनंती आहे, आपल्या ह्या आंदोलनाला भेटण्यासाठी अनेक गणमान्य व्यक्ती येणार आहेत, मंत्री महोदय येणार आहेत.
आज पा ब- ग्रामसेवक असेल अ, किंवा कर्मचारी असेल यांना पन्नास ते साठ हजार रुपये या ठिकाणी यांना दिले जातात, परंतु एक गावगाडा पूर्ण चालू चालवतो एक सरपंच, त्याला अवघ्या तीन ते पाच हजारामध्ये बोळवण केली जाते.
प्लीज तुम्हाला विनंती आहे, फोटो काढण्यासाठी किंवा पुढे येण्यासाठी गडबड करू नका. ते एकदा इथून गेले तर खाली प्रत्येक जणांनी त्यांना फोटो काढा, भेटा, काहीच अडचण नाही.
आमची मागणी आहे सरकारला की आम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस हजार या ठिकाणी मानधन आम्हाला मिळालं पाहिजे.
परंतु आपण काय करतो, ते आले की देतो, मीडिया आले की समोर करतो, असं करू नका. कारण का काही दहा जण इथं येतात.
मुख्यमंत्र्यांपेक्षा, पंतप्रधानांपेक्षा जास्त काम करणारा जर लोकशाहीतला कोणता घटक असेल तर तो घटक म्हणजे सरपंच. आणि हा.
आज मुंबई या ठिकाणी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या माध्यमातून जे सरपंचांचं आंदोलन उभारलेलं आहे, त्या आंदोलनासाठी राज्यभरातील जवळजवळ दहा हजार सरकारी अ, सरपंचांचं या ठिकाणी आणि इतर कर्मचारी उपसरपंच सदस्यांचं आगमन झालेलं आहे.
कृपया वर स्टेजवर कोणत्याच सरपंचाला यायचं नाही, आपणास विनंती आहे.
या आंदोलनामध्ये आम्ही सरपंच गावगाडा चालवत असताना ज्या समस्या आहेत त्या समस्या सरकारपुढे सातत्यानं मांडत आहोत, परंतु प्रत्येक वेळेला सरकार हा सरपंचांना गाजर दाखवण्याचं काम करत आहे.
संघटनेचा इन्कलाब इन्कलाब. आमच्या मागण्या मान्य, सरपंचाच्या मागण्या मान्य.